नेवासा तालुक्यातील वाकडी येथे चंपाषष्ठी निमित्ताने जागृत देवस्थान म्हणून नावलौकिक असलेल्या खंडोबाच्या यात्रा उत्सवानिमित्ताने हजारो भाविकांनी दर्शन घेतले. येथे अनेक दिवसांपासून चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार नवसपूर्तीसाठी लालबुंद विस्तवातून चालत अनेक भाविकांनी आपली नवसपूर्ती देखील केली. वाकडी येथील गावचे ग्रामदैवत असलेल्या खंडोबाच्या देवस्थानावर या परिसरातील श्रद्धा असून या देवस्थानाला दीडशे वर्षाची परंपरा असल्याने चंपाषष्ठी निमित्ताने परिसरात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. या देवाला बोललेला नवस पूर्ण होतो अशी भाविकांची श्रद्धा असल्याने अनेक भाविक या ठिकाणी चंपाषष्ठीच्या दिवशी नवस बोलतात व तो नवस पूर्ण झाल्यावर लालबुंद विस्तवातून चालत नवस पूर्ती केली जाते अशी अनोखी परंपरा या गावात अनेक दिवसांपासून सुरू आहे. या यात्रा उत्सवानिमित्ताने ग्रामस्थांकडून विविध धार्मिक कार्यक्रमासह छबिना, कुस्त्यांचा हंगामा आदी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सरपंच शिवाजी जाधव, माजी सरपंच संभाजी काळे, उपसरपंच भाऊसाहेब भडके, अमोल गायकवाड, नानासाहेब जाधव, पोलीस पाटील संतोष काळे, भाऊसाहेब भगत, अशोक काळे, अनिल जाधव, बाळासाहेब गवारे, बंडू आप्पा गायकवाड, जालिंदर काळे, अमृत काळे यांनी परिश्रम घेतले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
नेवासा तालुक्यातील असलेलं वाकडी आणि या वाकडी गावचं ग्रामदैवत असलेलं खंडोबा मंदिर या ठिकाणी भव्यदिव्य मंदिर ग्रामस्थांच्या सर्व सहकार्यातून या ठिकाणी झालेलं आहे आणि दरवर्षी चंपाषष्ठीच्या निमित्तानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव भरवला जातो. या ते या ठिकाणची अनेक वर्षानुवर्षाची एक परंपरा आहे की हे लाल बुंद विस्तव आहे, याला राडी म्हणलं जातं आणि या राडीमधून आपला नवसपूर्ती करण्यासाठी लालबुंद विस्तवातून चाललं जातं. माझ्यासोबत ग्रामस्थ आहेत, कसे काय कशामुळे या जे विस्तवातून चाललं जातं नेमकं सांगा.
या विस्तवातून चालण्याचं कारण या ठिकाणी आपल्या मनामध्ये जी भावना असते, आपल्याला जी इच्छा पूर्ती असते, संकल्प असतो आणि त्याकरता नवस बोलले जातं त्या ठिकाणी. त्या नवसाची पूर्ती म्हणून या लालबुंद विस्तवावरून चालण्याची प्रथा आहे, याला रहाट असं म्हणतात. आणि हे अनेक वर्षापासून परंपरेनुसार चालत आलेली परंपरा आहे आणि नवसपूर्ती म्हणून ज्याला देव पावला तो या ठिकाणी येऊन तीन वर्ष, पाच वर्ष, अकरा वर्ष अशी रहाट खेळला जातो. हा विस्तव चंपाषष्ठीनिमित्त वांगेसट म्हणतात याला. या दिवशी सकाळी हे रहाट गंगाजलाने पूजा करून या ठिकाणी हा चर खोदून या ठिकाणी रहाट खोदून त्यामध्ये लाकडे टाकले जातात, पेटवली जातात आणि तीन साडेतीन वाजता या रहाट कार्यक्रमाची पूजा करून नवसावाले नवसपूर्ती म्हणून या ठिकाणी येऊन रहाट खेळला जातो. ह्या लालबुंद असा हा विस्तव आहे आणि त्याचा वरून चालताना कोणालाही विजा होत नाही. हा या देवाचा चमत्कार आहे आणि हा हा अनेक वर्षापासून अशी चालत आलेली परंपरा आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्यांना जी इच्छा असेल, जो संकल्प असेल त्या ठिकाणी पूर्तता होते, म्हणून या ठिकाणी या विस्तवावरून चालण्याची प्रथा आहे, राड खेळण्याची प्रथा आहे.
तर काय सांगाल आपल्या गावची यात्रा उत्सव?
हे जय मल्हार, जय खंडोबा.
मी एक माजी सरपंच आहे गावचा आणि आमच्या खंडोबा यात्रेचं असं वैशिष्ट्य आहे, दरवर्षी मार्गशीर्ष पंचमीला संध्याकाळी इथून मोठी चारशे ते पाचशे तरुणाचा कावड यात्रा गंगेवर जाते. गंगेवरून पाणी आणल्यानंतर सकाळी सा षष्टीच्या दिवशी षष्टीच्या दिवशी कावडीना देवाला अभिषेक केला जातो. तदनंतर मग इथे परंपरा अशी मोठा विस्तवाचा राहाड केला जातो, त्यामध्ये नवस बोलले जाते. त्या नवसाचं वैशिष्ट्य असं आहे, काही पारंपरिक मुलांना मूलबाळ होत नव्हतं, आपत्ती होत नव्हतं, आम्हाला असे अनुभव आले, इथं नवस केला आणि नवस केल्यानंतर त्यांना प्रचिती आली, म्हणून त्यांनी मोठ्या दान देऊन इथं अर्थ संकल्प केला. शेवटी मंदिर छोटं होतं, पण गावकऱ्याच्या सहकार्याने आज वीस पंचवीस लाखाचं इथं मोठं मंदिर झालं. आणि एक प्रथा तर आमची अशी, दीपावलीच्या सणाला मुली न येता सटीच्या यात्रेला येऊन सर्व मुली बहिणी बाळ त्या दोन दिवस राहून यात्रेचा आनंद लुटतात. आणि अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी मोठा हंगामा होतो. मोठा हंगामा आमच्याकडे जवळजवळ एकवीस हजारापर्यंत आम्ही शेवट कुस्ती देत असतो. थांब.
अ, तर हा यात्रा उत्सव कधी भरतो, कशा पद्धतीने भरतो आणि किती दिवसाचा असतो?
मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला या गावातून वरखेडला कावडी पाहण्यासाठी पाण्याला म तरुण मंडळ जातं आणि दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला ही गावची यात्रा भरते सालाबादप्रमाणे. आणि दुसऱ्या दिवशी आमच्या इथं राहाड खेळल्या जाती. ह्या गावाच्या यात्रेला जवळजवळ दीडशे दोनशे वर्षाची परंपरा आहे. आणि मार्गशीर्ष शुद्ध पं प्रतिपदापासून महिला पाच दिवसाचा उपवास धरतात. प्रत्येक घरात महिलाला उपवास असतो आणि षष्टीच्या दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवून आम्ही मग ते वांगं खायला सुरुवात करतो आणि महिलाचा उपवास सुटतो. आणि त्या दिवशी आमच्या गावातील सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने येतात आणि सगळ्या मिळून ही यात्रा साजरी केली.
वाकडी अ, या गावचा ग्रामदैवत खंडोबा महाराजाचा यात्रा उत्सव चंपाषष्ठीच्या निमित्तानं भरवला जातो. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी यात्रा कमिटीचे काही प्रमुख आहेत. अ, कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव भरवला जातो आणि अ, कधी भरवला जातो?
सालाबादप्रमाणे आपल्या वाकडी गावामध्ये अतिशय जुनी अशी परंपरा या खंडोबा महाराज यात्रेची आहे. जेजुरीवरून खंडोबा महाराज या ठिकाणी वाकडी वाट करून आले म्हणून या गावाचं नाव वाकडी पडलं आणि त्यांचं ऐतिहासिक माहितीनुसार काही दिवस वास्तव्य या ठिकाणी खंडोबारायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे.
म्हणून हे खंडोबा देवस्थान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणून वाकडी ग्रामस्थ अगदी आमच्या दहा पिढ्यापासून अगोदरच्या, म्हणजे आम्हालाही माहिती नाही की इतक्या वर्षापासून हा यात्रा उत्सव या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने संपन्न होत आहे. यात्रा उत्सव हा तीन दिवसाचा असतो. या यात्रा उत्सवामध्ये पहिल्या दिवशी गंगेवरून म्हणजे गोदावरीवरून या ठिकाणी वाजत गाजत कावडी जातात. काव कावड यात्रा या ठिकाणी येते आणि कावड कावड यात्रेच्या दुसऱ्या दिवशी मिरवणुकीनंतर जलाभिषेक होतो चंपाषष्ठीच्या दिवशी आणि यात्रेला प्रारंभ होतो. संपूर्ण ग्रामस्थ, परिसरातील लोक, नातेवाईक, मित्रमंडळी या ठिकाणी यात्रेसाठी येतात आणि यात्रा उत्सवाचा आनंद घेतात.